शेतकरी बांधवांनो, बऱ्याच वेळा आपण फवारणी करत असतो, कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा तणनाशक असो, अनेक वेळा आपल्याला त्याचे चांगले परिणाम जाणवतात, आपल्या पिकावर त्याचा चांगला रिझल्ट जाणवतो किंवा अपेक्षित असलेल्या प्रमाणात आपल्याला तण व्यवस्थापन होते. परंतु काही वेळेस असं होतं की आपल्याला त्याचे परिणाम जाणवत नाही, त्याचा कुठलाही रिझल्ट दिसत नाही. आपली मानसिकता होते की आपण इतका सारा खर्च करतोय पण पाहिजे तसे परिणाम येत नाही. काही वेळेस कदाचित असंही होतं की आपल्या पिकाला त्याचा चांगला परिणाम येण्याऐवजी त्याचा विपरीत परिणाम येतो, म्हणजे ज्याला आपण स्कॉर्चिंग म्हणतो, तर तसे काही बाबी निदर्शनास येतात. काही वेळेस असं होतं की एवढ्या भरमसाठ किंवा एवढ्या महागड्या किमतीचे कीटकनाशक, बुरशीनाशक वापरले पण पीक काय आपलं निरोगी नसतं, त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात किडीचा किंवा रोगाचा प्रादुर्भाव झालेला असतो. तर हे सगळं का घडतं, कसं घडतं किंवा याचं कारण असं घडू नये यासाठी काय गोष्टी बघणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस द्रावण बनवत असतो, कीटकनाशक असो, बुरशीनाशक असो किंवा तणनाशकांचा असो किंवा अन्नद्रव्य फवारणीचा असो, तर त्या द्रावणाचा pH हा आपल्याकडून बघितला जात नाही. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या फवारणीच्या द्रावणाचा pH हा किती महत्त्वाचा आहे याविषयी जाणून घेणार आहोत. ह्या व्हिडिओमध्ये माहिती देण्यासाठी मी तेजस कोल्हे आपलं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, Agrostarच्या यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला द्रावणाचा pH योग्य तर ठेवता येईलच येईल, पण कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त परिणामकारक गोष्टी ज्या आपल्याला घडून आणायच्यात तर त्या घडून आणण्यासाठी या काही pH सारख्या ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत तर त्या अनुषंगाने आपण या व्हिडिओत चर्चा करणार आहोत. मित्रांनो, pH ही गोष्ट बहुतांशी शेतकरी जाणतात आणि खास करून माती परीक्षण हे बरेचसे शेतकरी करतात. मातीचा pH किंवा सामू हा शेतकऱ्यांना माहीत असतो. साधारणपणे किती तर 5-5.5 पासून तर अगदी 9 पर्यंत हा मातीचा सामू किंवा मातीचा pH असतो, ज्याला आपण म्हणू शकतो की पीक उत्पादन येण्यालायक माती. पण मित्रांनो, पाण्याला सुद्धा pH असतो, पाण्याचा सामू असतो, तर त्याची रेंज अगदी 4 पासून तर 10 पर्यंत असते आणि यामध्ये 7.5 हा जो काही घटक आहे तर तो 7.5 म्हणजे उदासीन असा pH. मग मित्रांनो, 4.5 pH असणं, 4 pH असणं, 5 pH असणं चांगलं की 7, 8, 9, 10 pH असणं चांगलं? कोणत्या किडीसाठी, कोणत्या कीटकनाशकासाठी किंवा कोणत्या तणांवर जे तणनाशक वापरणार आहे त्यासाठी कोणता pH असावा या अनुषंगाने आपल्याला माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची. मित्रांनो, जर pH कमी असेल तर त्याची वाढ कशी करायची किंवा pH जास्त असेल तर तो pH कमी कसा करायचा. आणि मी जी गोष्ट बोलतोय ती मातीच्या pH ची नाही किंवा मातीचा सामू नाही, तर आता आपण पाण्याचा सामू याविषयी बोलतोय. कारण का तर फवारणीचं जे काही द्रावण आपण तयार करतो, महागड्या किमतीचे कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आपण बाजारातून खरेदी करतो, परंतु आपण जी गोष्ट फुकट किंवा मोफत आपल्या जवळ उपलब्ध आहे किंवा नैसर्गिक स्रोतातून आलेली, तर त्या पाण्याची जी काही गुणवत्ता आहे ती आपण पाहत नाही आणि त्या पाण्याच्या गुणवत्तेचा परिणाम आपण विकत आणलेल्या महागड्या कीटकनाशक बुरशीनाशकांच्या परिणामावर होत असतो. ही गोष्ट आपल्याकडून दुर्लक्षित होते आणि मग आपल्याला मनस्ताप करण्याची ती वेळ येते की आपल्याला अपेक्षित परिणाम मिळाले नाही, आपला खर्च वाया गेला किंवा आपली जी मेहनत आहे ती एकापेक्षा जास्त वेळेला आपल्याला करावी लागली. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपण या द्रावणाचा pH हा किती महत्त्वाचा आहे आणि तो कशा पद्धतीने ठेवायचा आहे याविषयी आपण बोलूया. मित्रांनो, जसा मी उल्लेख केला की 7 किंवा 7.5 हा pH हा उदासीन असतो. 7 पेक्षा कमी काय तर तो ॲसिडिक pH असतो किंवा ज्याला आपण आम्लधर्मीय pH म्हणतो. ॲसिडिक म्हणजे आपल्या सोप्या भाषेत सांगायचं तर लिंबू आपल्याला कसं लागतं त्या पद्धतीचा आंबट, अशा पद्धतीचं त्या पाण्याचा तो pH झाला. आता pH मोजणार कसं, तर pH मोजण्यासाठी आपल्याकडे दोन पद्धती. जी पारंपरिक पद्धत आहे, बाजारामध्ये आपल्याला लिटमस पेपर किंवा शालेय शिक्षणाचे जे काही साहित्य मिळतं तिथं आपल्याला सर्रास मिळेल, काही कृषी सेवा केंद्रांमध्ये मिळेल. तर तो लिटमस पेपर हे सगळ्यात स्वस्त आणि सोपा पर्याय जिथं आपल्याला pH बघता येतो. दुसरा पर्याय काय, तर आधुनिक यंत्र उपकरणं, छोटीशी पेन आपण जो खिशाला लावतो तर त्या पद्धतीची तितक्या आकाराची उपकरणं बाजारात मिळतात. तर ती थोडीशी तुलनेने महाग आहे, परंतु त्याची ॲक्युरेसी तर ते अगदी अचूक आहे, तर त्याच्यामध्ये कुठेही तडजोड नाही. एक वेळ आपल्याला त्या लिटमस पेपरच्या स्ट्रीपवर कमी जास्त रंग आपल्याला ओळखणं शक्य होणार नाही, परंतु तो जो pH meter असेल तर तो आपल्याला ॲक्युरेसी जास्त देईल आणि तो आपण वापरू शकतो. दोन्हीपैकी कोणताही पर्याय आपण निवडू शकता. मित्रांनो, कीटकनाशक बुरशीनाशक आपण जी वर्षभर किंवा पिकाच्या एका जीवनक्रमामध्ये जेवढी काही फवारणी करतो त्यावर होणारा खर्च तो जर आपल्याला व्यवस्थित करायचा आहे किंवा त्याचा परिणाम जास्त मिळवायचा आहे तर हे आपल्याला pH meter साधारण 500-700 रुपयाची गोष्ट किंवा लिटमस पेपर जी की 20-30 रुपयाची गोष्ट ही आपल्याजवळ असणं खूप गरजेचं आहे. ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट किंवा ही आपण प्रॅक्टिस करू आणि ते आपल्या आत्मसात करू त्यावेळेस आपल्याला बिलकुलही काही पुढे जाऊन मेहनत राहणार नाही. मग जो 7 पेक्षा कमी जो असणार आहे तो ॲसिडिक असणार आहे आणि 7 पेक्षा जास्त किंवा ज्याला आपण 8, 9, 10चा म्हणतो तर तो अल्कलाईन असणार आहे, तर तो क्षारीय pH आपण त्याला म्हणू शकतो. मित्रांनो, pH हा एक फॅक्टर झाला. pH या फॅक्टरमुळे आपल्या द्रावणाचा जो काही परिणामकारकता आहे तर ती ठरतेच ठरते, पण याला अजून एक गोष्ट जबाबदार आहे आणि ती गोष्ट म्हणजे आपल्या पाण्यात असणारे क्षार. जे आपण ढोबळ शब्द वापरतो की पाणी जड आहे किंवा पाणी हलकं आहे, पाणी प्यायला खूप गोड आहे, तर मित्रांनो जे हलकं पाणी किंवा गोड पाणी किंवा जे सॉफ्ट वॉटर आहे तर ते फवारणीसाठी असणं खूप गरजेचं आहे. मग बऱ्याच वेळा असं होतं की आपल्याकडे पाण्याचा pH योग्य असेल परंतु आपल्या पाण्याचं जे काही जडपण आहे किंवा त्या पाण्यामधले जे काही क्षार आहेत, आता हे क्षार येतात कुठून, तर जे रासायनिक खते आपण वापरत असतो, जमिनीत जे काही साल्ट असतात तर ते सगळे आपल्या या पाण्यामध्ये पर्क्युलेट होऊन येत असतात. नदीच्या जवळच्या जर जमिनी किंवा नदीच्या जवळचे जर पानसाठे आपण पाहिले तर त्या पानसाठ्यांचा त्याच्यामध्ये असणारे जे जडपण आहे तो कमी असतो. जसजसं नदीपासून तुम्ही दूर दूर जाल आणि जिथं तुम्हाला नॅचरल पाणी साठा नसेल मग तिथं बोरवेल असेल किंवा विहीर असेल आणि ते पण जितकं जास्त खोल असेल तर तितकं तुम्हाला त्याच्यामध्ये असणारे क्षारांचं प्रमाण आहे तर ते जास्त पाहायला मिळेल. आणि हे जड असलेलं पाणी हे पण आपल्या द्रावणाची कार्यक्षमता आहे किंवा स्थैर्यता आहे याच्यावर परिणाम करत असतो. मग हा pH सोबत द्रावणाच्या जडपणावर आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आणि मग आपल्याला प्रश्न पडेल की आपण हे पाणी निवडणार कसं, तर आपण जिथं शक्य असेल तिथं विहिरीचं पाणी, जिथं जर आपण शेततळे पावसाच्या पाण्याने भरले असेल तर त्या शेततळ्याचं पाणी, आणि जर धरण किंवा बाकीच्या गोष्टी असतील तर तिथलं पाणी आपण नैसर्गिक स्रोत जो आहे तो वापरला पाहिजे. बोरवेलचं पाणी आपण टाळलं पाहिजे. काही ठिकाणी अपवादात्मक परिस्थितीमध्ये बोरवेलच्या पाण्याचाही जडपणा आहे तो खूप कमी असतो, असे पाणी आपण नक्की वापरू शकता. मग आपल्याला एकदा तो पाण्याचा स्रोत कळला की कोणत्या पाण्याला गुणवत्ता आहे तर ते पाणी आपल्याला निवडायचे आणि ते फवारणीसाठी आपल्याला वापरायचे. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीचा पाण्याची निवड करू आणि कमी जड किंवा चवीला गोड, जे की बिसलेरी वॉटर, आपण बरेच शेतकरी बॉटलमध्ये पाणी खरेदी करून पित असतो, तर ते पाणी चवीला अतिशय गोड असतं, त्यामध्ये कुठलेही क्षार नसतात, अगदी ज्याला आपण म्हणतो नारळातल्या पाण्यासारखं पाणी. तर तसं पाणी जर आपण फवारणीसाठी वापरू शकलो तर निश्चितच आपल्याला जे औषधांची परिणामकारकता आहे ती खूप चांगली मिळेल. दरवेळेला शक्य नसेल की बिसलेरीचं पाणी वापरणं, पण असा पाण्याचा साठा आपण शोधून ठेवला पाहिजे की जिथं आपल्याला असं हलकं पाणी मिळेल आणि ते फवारणीसाठी आपण वापरू शकू. शेतकरी मित्रांनो, या pH आणि जो काही पाण्याचं जी काही गुणवत्ता आहे याविषयी आपण तर बोलतोच आहोत, परंतु जर आपल्याला आठवत असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण कीटकनाशकांची जी काही परिणामकारकता आहे तर ती वाढवण्यासाठी काय गोष्टी केल्या पाहिजे, कशा पद्धतीने द्रावण तयार केलं पाहिजे, त्या द्रावणामध्ये आपण लिंबू पिळण्याचा जो काही प्रयोग सांगितला होता तो कधी केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी सविस्तर तिथं चर्चा केल्यात. मला असं वाटतं की या pH आणि जी काही पाण्याची गुणवत्ता आहे याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला कशा पद्धतीने कीटकनाशक बुरशीनाशकांचं द्रावण बनवायचं किंवा स्टॉक सोल्युशनचं महत्त्व काय हे जर समजून घ्यायचं असेल तर तोही व्हिडिओ अवश्य आपण पाहायला विसरू नका. मित्रांनो, सोबतच या संबंधित आपल्याला जर काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नांना आपण कमेंटमध्ये त्याची नोंदणी करायला विसरू नका, जेणेकरून त्याच्याविषयीची अधिकची माहिती आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येऊ. अशा पद्धतीची माहिती ही आपल्यापर्यंत वेळच्या वेळी पोहोचण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करणं हे खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, पुढे चालूया आपण. pH आपल्याकडे जास्त असेल तर तो कमी करताही आला पाहिजे किंवा pH कमी असेल तर तो जास्तही करता आला पाहिजे. मग आता हे कमी किंवा जास्त करण्यासाठी किंवा आपल्याकडे असलेला pH कोणासाठी चांगला आहे, तर आपण जर कीटकनाशक वापरत असाल तर 5.5 पासून 6.5चा pH हा कीटकनाशकांसाठी आदर्श pH मानला जातो. जर आपण बुरशीनाशक वापरत असाल तर 5 पासून 6.5 हा pH बुरशीनाशकांसाठी आदर्श मानला जातो. जर आपण तणनाशक वापरत असाल तर 6.5 पासून 7.5चा जो pH आहे तर तो तणनाशकांसाठी आदर्श मानला जातो. आणि जर आपण अन्न घटक म्हणजे जे आपले विद्राव्य खतांचा वगैरे वापर करत असाल तर 6 पासून 6.5चा जो pH आहे तो त्यांच्यासाठी योग्य मानला जातो. म्हणूनच प्रत्येक गोष्टीसाठी वेगळा pH लागतो. म्हणूनच आपण काळजी घेतली पाहिजे. ज्यावेळेस आपण मिश्रण बनवतो त्यावेळेस एका पाठोपाठ एका मागून एक असंख्य असे कीटकनाशक बुरशीनाशक आपण जे एकत्र करतो तर ते करणं शास्त्रीय दृष्टिकोनातून का धोक्याचं आहे, तर त्याचं उत्तर इथं काही अंश आपल्याला मिळतं की प्रत्येक कीटकनाशक बुरशीनाशकाची गरज वेगळी आहे, pH वेगळा लागतो आणि तो सांभाळणं आपल्याला जेव्हा मिश्रण करतो त्यावेळेस शक्य नसतं. म्हणून आपण गरजेप्रमाणे एखादं दुसरं कीटकनाशक आणि एखादं दुसरं बुरशीनाशक अशा पद्धतीचं जर मिक्सिंग आपण द्रावणाचं केलं आणि त्याचा क्रम पण आपण सांगितलं की पावडर कधी वापरायचे, लिक्विड कधी वापरायचे, त्यानंतर तेलवर्गीय कधी वापरायचे, त्यामध्ये जे आपण स्टिकिंग एजंट टाकतो ते कधी टाकायचे आणि सर्वात शेवटी आपण वॉटर सोल्युबल सांगतो. कारण का तर वॉटर सोल्युबल शेवटी सांगण्याचं कारण की वॉटर सोल्युबलचा pH कमी असतो आणि म्हणून ते सगळ्यात शेवटी आपण वापरतोय. तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सविस्तर त्याविषयीची माहिती आपल्याला नक्की मिळेल. मित्रांनो, आता आपल्याला पडलेला प्रश्न असा की हा pH आपला जास्त आहे तर तो कमी कसा करायचा? जास्त असलेला pH आपण एकतर आपल्याकडे सायट्रिक ऍसिड आपण आणून तो कमी करू शकतो किंवा बाजारामध्ये फॉस्फरिक ऍसिड मिळतो ते काही अंश आपण आणून एकत्र त्या द्रावणामध्ये टाकून कमी करू शकतो किंवा 0-60-20 यासारखं जे विद्राव्य खत आहे, 0-52-34 यासारखं विद्राव्य खत आहे, तर या खतांचा जर आपण उपयोग केला विद्राव्य खतांचा तर आपला pH आपण कमी करू शकतो. मग लिटमस पेपरवर किंवा pH मीटरवर आपण जर आपल्या पहिल्या असणाऱ्या उपलब्ध पाण्याचा pH check केला आणि तो जर आपल्याला 7-8 या रेंजमध्ये आढळत असेल किंवा 9 पर्यंत आढळत असेल तर तो आपल्याला कमी करायचा आहे. तर आपल्याला एक त्यामध्ये सायट्रिक ऍसिड असेल किंवा हे 0-60-20 असेल किंवा 0-52-34 असेल हे त्याच्यामध्ये मिसळावं लागेल. सरासरी याचं प्रमाण 1 ग्रॅम प्रति लिटर असेल. ते मिसळल्यानंतर आपल्याला परत एकदा pH check करावं लागेल. गरजेनुसार आपल्याला ते प्रमाण वाढवावं लागेल किंवा गरजेनुसार ते प्रमाण कमी ठेवायला लागेल. जेव्हा आपल्या द्रावणाचा pH 5.5, 6 किंवा 6.5च्या रेंजमध्ये येईल त्यावेळेस आपण ते फवारणीसाठी द्रावण वापरतो. परंतु जर असं घडलं की आपल्या द्रावणाचा pHच कमी आणि तो आपल्याला वाढवायचा आहे तर मग काय करायचं? तर मग मित्रांनो सोपा उपाय, जसं मी लिंबाचं उदाहरण दिलं की आंबट असेल तर ते लिंबासारखं, साबणासारखं जे द्रावण असेल तर तो pH जास्त असलेलं द्रावण, हे त्यामागचं गणित आहे. मग आपल्याला कमी असलेला pH वाढवायचा आहे, मग आपण तो खाण्याचा सोडा किंवा धुण्याचा सोडा त्यात मिसळू शकतो. परंतु त्याहून चांगले पर्याय काय, तर बोरॉन सारखा अन्न घटक आहे जे जास्त pHचा आहे. ह्युमिक जे आपण वापरतो तर ह्युमिकचा pH प्रत्येक वेळेला जास्त असतो, त्यामुळे ह्युमिकचा वापर आपण करू शकता किंवा 13-0-45 सारखं जे विद्राव्य खत आहे तर याचा आपण पर्याय वापरू शकता. या सर्व जे काही मी गोष्टी नमूद केल्या यांचा pH तुलनेने जास्त आहे, यांचा वापर करून आपण पाण्याचा pH किंवा त्या द्रावणाचा pH वाढवू शकतो आणि जो योग्य आलेला pH आहे त्यानुसार आपण द्रावण फवारणीसाठी वापरू शकतो. मित्रांनो, उदाहरण म्हणून जर सांगायचं झालं तर आपण काही कीटकनाशक काही किंवा बुरशीनाशकांचा जर अभ्यास केला, प्रत्येक कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा तणनाशक याच्यासाठी वेगळी गरज नक्कीच आहे, परंतु एक आपण उदाहरण स्वरूपात जर पाहायचं झालं तर इमिडाक्लोप्रिड खूप प्रचलित असं कीटकनाशक आहे, बहुतांशी शेतकरी वापरतात. इमिडाक्लोप्रिड जर आपल्याला वापरायचं असेल तर 7.5 त्याचा जर pH असेल त्या द्रावणाचा जेव्हा फवारणी करतो त्यावेळेसचा, तर आपल्याला त्याचे परिणाम खूप चांगले येतील. त्याच्या खालोखाल लॅम्बडा सायलोथ्रिन हेही खूप प्रचलित आहे, भरपूर शेतकरी वापरतात. इमिडाक्लोप्रिडला जसं 7.5 लागतो तसा लॅम्बडा सायलोथ्रिनला 6.5 लागतो. मग विचार करा, ज्यावेळेस इमिडाक्लोप्रिड आणि लॅम्बडा सायलोथ्रिन जर आपण एकत्र केलं आणि जर त्या द्रावणाचा pH 7.5 असेल तर लॅम्बडा सायलोथ्रिनचे रिझल्ट चांगले येतील आणि जर इमिडाक्लोप्रिड आणि लॅम्बडा सायलोथ्रिन एकत्र असेल आणि त्या द्रावणाचा pH 6.5 असेल तर आपल्याला इमिडाक्लोप्रिडचे रिझल्ट चांगले येतील, लॅम्बडाचे रिझल्ट तुलनेने तसे चांगले येणार नाही.
मग हे झालं कीटकनाशकाच्या बाबतीत. उदाहरण स्वरूपात जर आपण बुरशीनाशक पाहिलं तर फोसेटिल AL हा घटक आहे, आपण जमिनीतूनही वापरत असतो, फवारणीतूनही वापरत असतो. फोसेटिल AL या घटकाला 6 pH लागतो आणि जर अशा पद्धतीचं बुरशीनाशक आपण 6 pH ला जर वापरलं तर ते आपल्याला खूप चांगले परिणाम देतं. पण तेच जर आपण इमिडाक्लोप्रिडच्या द्रावणात वापरायला गेलो तर इमिडाक्लोप्रिडला लागणारा 7.5 pH आणि फोसेटिल AL ला लागणारा 6 pH, मग यापैकी जो pH जास्त आहे किंवा जो pH त्याला संबंधित किंवा संयुक्तिक आहे तर त्या घटकाचा रिझल्ट किंवा परिणाम आपल्याला चांगला मिळेल, दुसऱ्या घटकाचा मिळणार नाही. म्हणजे मी जे व्हिडिओच्या सुरुवातीला बोललो होतो की खर्च करतोय परंतु त्याचा आपल्याला परिणाम चांगला मिळत नाही, तर त्याचं मूळ आपल्याला ह्या pHच्या संबंधित येतं. फोसेटिल या घटकानंतर जो खूप प्रचलित असलेला मँकोझेब हा एक घटक आहे, मँकोझेबला सुद्धा 6 pH लागतो. मग जर तुम्ही मँकोझेब आणि लॅम्बडा सायलोथ्रिन एकत्र केलं तर ते तुम्हाला चांगलं रिझल्ट देईल. कारण का लॅम्बडा सायलोथ्रिनच्या कीटकनाशकासाठी लागणारा pH आणि मँकोझेबच्या कीटकनाशकासाठी लागणारा pH एकसारखा आहे, किंवा फोसेटिल आणि लॅम्बडा सायलोथ्रिन एकत्र केलं खूप चांगला रिझल्ट देईल. परंतु जर आपण हे यांची रिक्वायरमेंट किंवा यांची गरज सारखी म्हणून आपल्याला ते परिणाम देतात. तणनाशकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ग्लायफोसेट सगळे शेतकरी वापरतात. बिगर निवडक प्रकारातील एक तणनाशक बांधावर असेल किंवा रिकाम्या शेतात भरपूर मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. या ग्लायफोसेट तणनाशकाचा जर आपल्याला चांगला परिणाम पाहिजे असेल तर आपल्याला त्याचा 5 pH लागतो. म्हणजे जे शेतकरी म्हणतात ना की तणनाशक फवारणी करत असताना द्रावणात आपण लिंबू पिळतो, तर ते लिंबू पिळण्याची गरज म्हणजे pH कमी करण्याची गरज का पडते, तर ती या गोष्टीमुळे. मग तुम्ही सायट्रिक ऍसिड असेल, लिंबू पिळून असेल किंवा 0-60-20 सारखं खत असेल, अमोनियम सल्फेट सारखं खत असेल, याने तुम्ही pH कमी करू शकता आणि अशा पद्धतीने आपण चांगला परिणाम किंवा चांगला रिझल्ट जो आहे तर तो आपल्या पिकांवर मिळू शकतो. मित्रांनो, कदाचित आपल्याला असाही प्रश्न पडेल की इतक्या मोठ्या प्रमाणात ज्यावेळेस फवारणीचं नियोजन असतं, म्हणजे खास करून आपला विदर्भ किंवा मराठवाड्याचा भाग घेतला आणि ज्यावेळेस चणा किंवा सोयाबीन किंवा कपाशीला फार मोठ्या प्रमाणात स्प्रे होतो आणि त्यातल्या त्या तणनाशकांचा ज्यावेळेस स्प्रे येतो तर एकाच वेळेला शेकडो एकरवर आपल्याला फवारणी करायची असते आणि ह्या फवारणीसाठी लागणारं द्रावण हेही मोठ्या प्रमाणात असतं. मग एवढं सगळं मोठ्या प्रमाणात लागणारं द्रावण आपल्याला या गुणवत्तेचं मिळेल का, किंवा जे पाणी म्हणतो आपण ते या गुणवत्तेचं मिळेल का, की जे आपण सांगतोय हलकं पाणी पाहिजे, त्याचा pH पण मर्यादित पाहिजे. मग हे शक्य नसेल तर त्याला दुसरा पर्याय काय, तर आपण ज्यावेळेस द्रावण तयार करण्यासाठीचे जे औषध मिक्स करतो तर ते ज्यावेळेस मिक्स ज्या पाण्यामध्ये करणार आहे तर ते स्टॉक सोल्युशन आपण बोलतो, जे की आपण त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं यापूर्वी की स्टॉक सोल्युशनचं महत्त्व काय. स्टॉक सोल्युशन बनवण्यासाठीचं जे द्रावण लागते तेवढं पाणी कमीत कमी आपल्याला चांगल्या गुणवत्तेचं हलकं पाणी म्हणतो आपण त्याला, गोड पाणी आणि pH ज्याचा 6.5 किंवा 6च्या आसपास आहे ते पाणी आपण आणलं पाहिजे, ज्यामध्ये आपण स्टॉक सोल्युशन बनवू शकतो. म्हणजे आपल्याला 2000 लिटर पाणी जर फवारणी करायची तर 2000 लिटर पाणी जर आपण इतक्या चांगल्या गुणवत्तेचं नाही आणू शकत तर हरकत नाही, परंतु स्टॉक सोल्युशनसाठी 20 लिटर कमीत कमी जर आपण या गुणवत्तेचं आणलं, चांगलं पाणी आणलं, किंवा जे ATM भरपूर ठिकाणी पाण्याचे ATM आहेत का जिथं आपण 10 रुपयाचा कॉईन टाकला तर पाणी येतं, तर तसं पाणी आणलं आणि त्यामध्ये जर आपण पहिलं स्टॉक सोल्युशन बनवून घेतलं तर औषध पाण्यामध्ये मिसळल्या मिसळल्या जे पाण्याच्या गुणवत्तेमुळे त्या औषधाच्या तैरतेवर परिणाम होणार आहे तो आपल्याला तात्पुरता टाळता येईल. आणि त्यानंतर ते मोठ्या द्रावणात ज्यावेळेस मोठ्या पाण्यात आपण ट्रान्सफर करू त्यावेळेस अपेक्षित त्याची जी काही स्थैर्यता आहे ती आपण राखू शकू आणि याचा अतिशय चांगला परिणाम किंवा याचा जो काही आपल्याला येणारा रिझल्ट आहे तो खूप चांगला आपल्याला पाहावयास मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओतील माहिती नक्कीच आपल्याला आवडेल आणि ही माहिती आपल्याला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ इतरही शेतकरी बांधवांना त्यांच्या उत्पादन खर्चात बचत करण्यासाठी आणि ते जे वापरणारे घटक आहेत तर त्याच्यामध्ये चांगले चांगले परिणाम मिळण्यासाठी त्यांना अवश्य शेअर करा. आणि परत एकदा विनंती, Agrostarच्या यूट्यूब चॅनलला अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.